प्रहारचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन. आमदार जगताप यांची आंदोलनकर्त्यांशी चर्चा. प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेने प्रजासत्ताक दिनी दिव्यांगांच्या प्रश्नाबाबत अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या घंटानाद व घोषणांमुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनकर्त्यांची भेट आमदार संग्राम जगताप यांनी घेतली. यावेळी त्यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. या प्रसंगी आंदोलनकर्त्यांनी विविध मागण्यांचे निवेदन आमदार जगताप यांना दिले. आमदार जगताप म्हणाले, आपल्या मागण्या पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. यासाठी सरकार दरबारी आपण पाठपुरावा करू, असे आश्वासन आमदार जगताप यांनी यावेळी दिले. त्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. या प्रसंगी प्रहारचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव पोकळे, प्रहारचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पोपटराव शेळके, जिल्हा सचिव हमीदभाई शेख, उत्तर जिल्हा अध्यक्ष मधुकर घाडगे व महिला जिल्हा अध्यक्ष लक्ष्मीबाई देशमुख आणि जिल्हाभरातून सर्व तालुका अध्यक्ष व सदस्य पदाधिकारी उपस्थित होते.
धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील या संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य पोकळे साहेब यांच्या पुढाकारातून, त्यांच्या नेतृत्वाखाली सगळे त्यांच्या आघाड्यांच्या वतीनं या ठिकाणी आज एक लाक्षणिक उपोषण, आपलं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ज्या मागण्या त्यांच्या आहेत, सातत्याने शासन दरबारी, सरकार दरबारी अनेक मागण्या ते उपस्थित करत असतात. त्याच्यावरती अनेक वेळेला त्या संघटनेच्या वतीनं आंदोलन जेव्हा पुकारलं त्यावेळेला त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळाला. अनेक लोकांचे प्रश्न सोडवले गेलेले आहेत, सुटलेले आहेत. त्यामुळे संघटना फार महत्त्वाची आहे. संघटना सातत्याने संघटनेला बळ देण्याचं काम या ठिकाणी करत असतात. त्याच्यातनं आज हे धरणे आंदोलन या ठिकाणी आज त्यांचं सुरू आहे. त्याच्याकरता त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न शासन दरबारी मांडण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या प्रतिनिधीमधून या ठिकाणी केलं जाईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.